फलीभूत झालेली प्रत्येक इच्छा एका नवीन इच्छेला जन्म देते आणि तडीस नेलेला प्रत्येक संकल्प समाधान वाढवते. कारण इच्छा ह्या वैयक्तिक तर संकल्प हे सामूहिक कल्याणासाठी असतात. इच्छांचे रंगमंच कितीही गाजवले तरी कौतुकाचे सोहळे हे समाधानाच्या व्यासपीठावरच गायले जातात. ते समूहगान व्यक्तिमत्वाला वेळीच उभारी देऊन जातं. तुमच्या वैयक्तिक इच्छा सामूहिक संकल्पाशी जोडून पहा. तुम्हाला अनेक वेदनांपासून तात्काळ मुक्ती मिळेल. प्रत्यक्ष सुखातली आणि भासणाऱ्या आनंदाच्या मधली ही अस्पष्ट रेषा आहे. कुणाची बाह्यस्थिती बघून त्याच्या सुखाची गणितं मांडणं हा बाजारू लोकांचा धंदा आहे. संवेदनशील माणूस दुसऱ्या माणसाला परिस्थिती आणि घटनेपलीकडे पाहत असतो. सुज्ञ माणूस मूळ अस्तित्वावर लक्ष ठेवून असतो. त्याची समज काळाला धरून नसते तर काळातील असते. तो गुण आणि अवगुण ह्यावर आधारित माणसाचं अवलोकन करत नाही. दैवाने घडवलेल्या माणसाला दुसऱ्या माणसाप्रती विश्वास न राहणे ह्यातच कलियुग सामावलं आहे. माणूस अपेक्षा माणसांकडून करतो आणि त्याचं रड मात्र देवासमोर गातो. वाईट ह्याचंच वाटतं, हल्ली लोक स्वतःच्या अडचणी देखील दुसऱ्या माणसाला सांगायला धजत नाही. माणसाइतका असुरक्षित जीव दुसरा कोण असेल? अजून किती पतन व्हायचं बाकी आहे.